नवनीत राणा यांना भाजपतर्फे अमरावती लोकसभेची उमेदवारी ही जाहीर झाल्यामुळे ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होणार असून नवनीत राणा यांनी 5 वर्षाच्या कार्यकाळात भारतीय जनता पक्षाचे नेते, कार्यकर्ते व अमरावती जिल्ह्यातील नेत्यांसोबत जी वागणूक दिली त्यामुळे माझा विजयाचा मार्ग हा सुकर झाला आहे, अशी प्रतिक्रिया महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे यांनी दिली आहे.
नवनीतजी राणा यांना अमरावती लोकसभेकरता भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली, त्याबद्दल मी नवनीतजी राणा यांचे अभिनंदनच करतो. पण ही जी लढाई आहे, ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई राहील आणि जनतेचा आशीर्वाद त्यांनी केलेल्या 5 वर्षात विविध पक्षातील लोक असतील, मान्यवर असतील, त्यांच्यासोबत असली केलेली वागणूक आणि मतदारसंघात न केलेली कामं यामुळे माझा विजय हा निश्चित त्यांच्या माध्यमातून सुकर झाला. माझा विजय हा निश्चित मानला जाईल, एवढंच मी या प्रसंगी सांगतो.